नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात विधानसभेचं वारं जे आहे ते वाहू लागलेलं आहे आणि त्यातच महाराष्ट्रामधला एक म- महत्वाचं विधानसभा म्हणजे मुरबाड विधानसभा. मुरबाड विधानसभा मतदारसंघात देखील निवडणुकांचा बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. मुरबाड विधानसभामध्ये आपण एकंदरीत जर पाहिलं तर अं, महायुतीचे जे उमेदवार आहेत किसन कथोरे, एक बलाढ्य असं उमेदवार जे आहेत ते आपल्या म- मुरबाड विधानसभेमध्ये पाहायला मिळतात. तर दुसऱ्या बाजूने जे आहे ते महाविकास आघाडीचे सुभाष पवार देखील आपल्याला पाहायला मिळतात. तिसऱ्या बाजूने जर आपण पाहिलं तर अपक्ष उमेदवार शैलेश मंडल देखील पाहायला मिळतात, तर आणि म- मनसेच्या संगीता चेंदव चेंदवणकर देखील आपल्याला पाहायला मिळतात मिळतात. अं, एकंदरीत आपण जर मुरबाड विधानसभेमध्ये जर पाहिलं तर चौरंगी अशी फाईट आपल्याला पाहायला मिळते. पण मात्र आपण आज अ, म- मुरबाड विधानसभेच्या अ, एकंदरीत विकास कामाबद्दल चर्चा करणार आहोत. आपण आज सध्या आज आलो आहोत मुरबाडमध्ये. मुरबाडमध्ये आपल्यासोबत काही ग्रामस्थ जोडले गेले आहेत. मुरबाड विधानसभेच्या विकास कामाबद्दल अ, सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, मुरबाड विधानसभेचा जो विकास आहे नेमका झालाय का?
मुरबाड अ, विधानसभेचा विकास गेल्या पंधरा वर्षापासून मुरबाड तालुक्यामध्ये चालू झाला. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे किसन कथोरे आमदार आहेत. त्या आमदार साहेबांनी याच्या अगोदर किंवा कथोरे साहेब मुरबाड विधानसभेमध्ये येण्या अगोदर मा- आत्ताचे जे उमेदवार आहेत त्यांचे वडील पवार साहेब हे उभे होते. पंधरा वर्षे, वीस वर्षे तेही आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. पण त्यावेळेला जे काम झालं नाही ते काम पूर्ण करण्याचं काम किसन कथोरे यांनी केलेलं आहे या पंधरा वर्षात. दुसरी गोष्ट अशी का या पंधरा वर्षामध्ये बा जेव्हा सुरुवातीला जेव्हा आले तेव्हा एप्रिल मे मध्ये किंवा मा तुमचं महाशिवरात्र झाल्यानंतर किंवा होळी झाल्यानंतर बाईच्या डोक्यावर पाण्याचा हंडा असायचा आणि तो हंडा विहिरीवरून किंवा नदीवरून भरून आणायला लागायचा. ते हंडे, पाण्याचे हंडे उतरवण्याचे काम जे आहे ते माननीय आमदार किसन कथोरे साहेबांनी यां- किसन कथोरे यांनी केलेलं आहे.
मात्र आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतो की अनेक नागरिक जे आहेत ते व्यक्त होताना पाहायला मिळतात, संतप्त प्रतिक्रिया त्यांची आपल्याला पाहायला मिळते. मग हे संतप्त प्रतिक्रिया देणारे नेमके कोण?
हे संतप्त प्रतिक्रिया देणारे जे आहेत ते आमदार किसन करो- कथोरे यांचे विरोधक आहेत, त्यामुळे ते संतप्त प्रत- प्रतिक्रिया देतात किंवा त्यांच्या पाठीमागे कुठली तरी एखादी मोठी शक्ती असू शकते, त्यामुळे ते संतप्त प्रतिक्रिया देतात. आणि तेही त्यांचे वडीलही आमदार होते या तालुक्यात, मग त्या टायमाला त्यांना का विकास करता आला नाही?
अ, सर, आपण अ, पाहिलं तर काही महिन्यांपूर्वी एक अ, सोशल मीडियातून एक क्लिप व्हायरल झाली होती. दसाई गावामध्ये एका महिलेला, एका गर्भवती महिलेला झोळीतून ने- ने- नेताना आपला तो एक व्हिडिओ आपण पाहिली असेल. तर ही जी क्लिप आहे, ह्या क्लिपमध्ये किती सत्यता आहे?
ती जी क्लिप आहे ती क्लिप खोटी बनवलेली आहे, कारण शेतामधून काही रोड काढला जात नाही. आलं का लक्षात? रोड हे पूर्वीच झालेले आहेत, ते काही खराब झालेत, काही उधळलेले आहेत, ते करण्याचं काम कथोरे साहेबांनी केलेलं आहे. आणि कथोरे साहेबांचं नाव खराब करण्यासाठी यांनी त्यांनी ती जी क्लिप बनवलेली आहे ती खोटी क्लिप आहे.
आपण शिक्षणाकडे वळूयात. आपला मुरबाड मतदारसंघातील विद्यार्थी विद्यार्थी वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात अ, म्हणजे मुरबाड विधानसभेच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतो. उदाहरणार्थ ठाण्याला, डोंबिवलीला अशा ठिकाणी शिक्षण घे- घेण्यासाठी तो जात असतो. तर मुरबाड विधानसभा म- मतदारसंघामध्ये अजूनही आपण एमबीबीएस कॉलेज वगैरे असे उभारू शकलो नाही.
सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे का एमबीबीएस कॉलेज जे आहे त्याला परवानगी मिळाली नाही का काय ते अजून माहीत नाही, पण कथोरे साहेबांचं डोक्यामध्ये एक मेडि इंजिनिअरिंग कॉलेज आणि एमबीबीएस कॉलेज आणण्याच्या डोक्यामध्ये त्यांच्या विषय आहे. कारण बऱ्याचदा आम्ही ऐकत असतो, आम्ही त्यांचे कार्यकर्तेच आहेत आता सध्या, आलं का लक्षात? तर ते आणण्याच्या प्रयत्नात आहेत.
अ, साधारण आठवडाभरापूर्वी आम्ही एक अ, दसई गावामधील एका ग्रामस्थांची अ, मुलाखत घेतली होती आणि त्या गा- द- मुलाखती दरम्यान दसईमधील ग्रामस्थांनी जे आहे ते त्यांची संतप्त संतप्त प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे. त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये असं म्हटलेलं आहे की कपड्यांप्रमाणे आमदार बदलला पाहिजे. तुम्ही या वाक्याकडे कशा प्रकारे पाहता?
कपड्यांचा आणि आमदार बदलण्याचा काही विषय नाहीये. कपडे घालणे किंवा काय करणे हा तो ज्याच्या त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे. आलं का लक्षामध्ये? तर आमदार हे बदललेच नाही पाहिजेत. मुरबाडचा विकास जर करायचा असेल तर किसन कथोरेच पाहिजेत आम्हाला मुरबाड तालुक्यामध्ये किंवा मुरबाड विधानसभेमध्ये.
अ, सर, विकासाची नेमकी व्याख्या काय?
विकासाची व्याख्या म्हणजे असं का तुम्हाला शेत ग्रामस्थाला किंवा मतदाराला ज्या गोष्टी सुविधा पाहिजेत त्या प्रकारच्या सर्व सुविधा इथं उपलब्ध केलेल्या आहेत आणि त्या केवळ आमदार किसन कथोरे यांनीच उपलब्ध केलेल्या आहेत. याच्या अगोदर पूर्वी आता जे जे उमेदवार आहेत सुभाष पवार यांचे वडील आमदार होते, त्यांनाही ते करता आलं नाही. किंवा आमच्याकडे पाहुणे लोक येतात दहा वर्षापूर्वी आलेले, ते कधी काळी जर मुरबाडला जर आले तर ते जेव्हा आमच्या मुरबाड गावामध्ये प्रवेश करतात तेव्हा ते पाहतात मुरबाडचा कसा विकास झालेला आहे तो.
एकंदरीत आपण अ, आता विजेकडे वळूयात. अ, आपला मुरबाड विधानसभेमध्ये मोठा असा विजेचा लफंडा देखील पाहायला मिळतो आणि नुकतंच अ, आमदार किसन कथोरे यांनी अ, त्यांच्या भाषणामध्ये अ, सांगितलंय की लवकरच आपण मुरबाड विधानसभेमध्ये टाटा वीज प्रकल्प आपण आणणार आहोत. तर त्या दृष्टिकोनातून मुरबाडकरांना त्याचा नक्की फायदा होणार आहे का?
शंभर टक्के फायदा होणार आहे, शंभर टक्के फायदा होणार आहे.
कशा प्रकारचा फायदा होणार आहे?
कशा प्रकारचा फायदा होणार आहे?
टाटा वीज प्रकल्प जर आला तर असंही होऊ शकते का आता जर जो कुठला तुमचा टोरेंटो काय आहे इकडं तो वीज वीज प्रकल्प महावितरण आलं का लक्षात, त्याच्यापेक्षा टाटा वीज ही स्वस्त असू शकते, त्यामुळे तो प्रकल्प इकडे आणायचा आहे साहेब साहेबांना. त्या साहेबांच्या डोक्यामध्ये असा विषय असतो नेहमीच का तो कोणाच्याही मतदाराच्या किंवा ग्रामस्थाच्या किंवा गाववाल्याच्या डोक्यात नसतो, असा विषय साहेबांच्या नेहमीच डोक्यामध्ये असतो.
पण टाटा
आता तुम्हाला सांगतो, आता आमच्या मुरबाडला आताच एक एस टीचं हे काढलं त्यांनी, म्हणजे नवीन बस स्थानक तयार करणार आहेत ते, किंवा मंजूर झालेलं आहे, त्याचं कामही टेंडर पण झालेलं आहे, त्याचं कामही कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं आहे. तिथे सुद्धा तीस वातानुकूलित बस येणार आहेत आणि त्या पण विजेवर चालणाऱ्या बस येणार आहेत.
असं वाटत नाही की टाटा वीज प्रकल्प आणल्यामुळे मुरबाड विधानसभेच्या मतदारसंघातील जे नागरिकांना आहे तो बेरोजगारीचा प्रश्न देखील आपला मार्गी लागणार आहे?
शंभर टक्के लागणार आहे, शंभर टक्के लागणार आहे, बरोबर आहे.
एकंदरीत आपण मुरबाड विधानसभा मतदारसंघातील लोकसंख्या पाहता आजही नागरिकांना पुरेसं असं पाणी उपलब्ध होत नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिक सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होतात.
हे चुकीचं आहे. अजून पंचवीस वर्ष नुसते पाणीच जरी पित राहिले तरी मुरबाडचं पाणी संपणार नाही. नुसतं जेवण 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 करूच नका, नुसतं पाणीच प्या तरी मुरबाडचं पाणी संपणार नाही. अशी व्यवस्था आमदार किसन कथोरे यांनी केलेली आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, अजून पण पाणी वा शंभर वर्षाचा पाणी साठा उपलब्ध होण्यासाठी आताही सुद्धा त्यांनी नवीन निविदा काढून, आलं का लक्षात, काहीतरी कोटी रुपये, तीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत.
मग जे सोशल मीडियामध्ये जे व्यक्त होतात, जे विरोधक आहेत त्यांना काय संदेश द्याल?
जे विरोधक आहेत ते विरोधकच विरोधक भूमिका मांडणार आहेत कथोरे साहेबांच्या बाबतीत. काम करणारा आमदार म्हणून त्यांची जी व्याख्या आहे किंवा विकासाचे वारे जे लोकांनी नाव ठेवलेलं आहे ते शंभर टक्के ते योग्य आहे आणि ते खरोखरच विकास पुरुष आहेत, तेच विकास करू शकतात.
दसईमधील ग्रामस्थांनी असंही एक वक्तव्य केलं आहे की ऐन निवडणुकीच्या वेळेतच आमदार किसन कथोरे यांनी नारळ फोडले आहेत. पंधरा वर्षात, मागील पंधरा वर्षात बघितलं तर असे नारळ कुठेही फोडले गेले नव्हते, ते आता ऐन निवडणुकीच्या वेळेसच फोडले गेले. नेमकं कारण काय?
हे तुम्हाला जे सांगितलेलं आहे हे विरोधकच सांगू शकतात. किसन कथोरे ज्या गोष्टीचा किंवा ज्या पाया याचा भूमिपूजन करतात त्यावेळेला नारळ फोडतात, तर ते काम पूर्ण झाल्याशिवाय किंवा पूर्णत्वास नेल्याशिवाय गप्प बसत नाही.
तर हे होते मुरबाड ग्रामस्थ. त्यांनी आपले जे मुरबाड विधानसभा मतदारसंघातील जी विकास कामे आहे एकंदरीत त्यांनी स्पष्ट केलेली आहे. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकंच. कॅमेरामॅन अनिकेत सोनवणेसह राहुल साळे, ठळक वार्ता, मुरबाड. धन्यवाद.